शालेय पोषण आहारातील तो तांदूळ फोर्टीफाईड. सध्या शालेय पोषणाअंतर्गत माहे जून जुलै दोन हजार एकवीस या कालावधीसाठीचा तांदूळ पुरवठा शाळा स्तरावर झाला असून शाळा स्तरावर प्राप्त झालेल्या तांदळाबाबत प्लास्टिक सदृश दाणे असल्याच्या तक्रारी येत आहेत. त्या अनुषंगाने तांदूळ पुरवठा होत असलेल्या केंद्र शासनाच्या सेंट्रल वेअरहाऊसकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की शालेय पोषण आहार योजनेसाठी केंद्र शासनाकडून फोर्टीफाईड तांदळाचा पुरवठा केला जात असून प्लास्टिक सदृश दाणे मिश्रित दिसत असला तरी तो तांदूळ प्लास्टिकचा नसून त्यामध्ये असलेले प्लास्टिक सदृश दाणे म्हणजेच फोर्टीफाईड तांदूळ आहे. यामध्ये लोह, फॉलिक ॲसिड तसेच व्हिटॅमिन बी असे महत्त्वाचे पोषक घटक असून लोहाची कमतरता, अशक्तपणा यावर हा तांदूळ अतिशय गुणकारी व पोषक आहे. तसेच हा तांदूळ सुमारे पंचेचाळीस दिवस टिकतो, त्यामुळे लवकरात लवकर तो तांदूळ संपवावा. तसेच या तांदळाची आधी पावडर बनवली जाते, त्यामध्ये पोषक द्रव्ये मिसळून तांदळाच्या आकाराचे दाणे बनवले जातात. हा तांदूळ सर्वसाधारण तांदळात एकास शंभर या प्रमाणात मिसळला जातो.